विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळावर बँकेचे एकशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे कर्ज हप्ते न भरल्याप्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात चारशे वीस आणि अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे संपूर्ण सहकार क्षेत्र आणि पंढरपूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत मुद्दल आणि व्याज धरून चारशे तीस कोटी रुपयाचे कर्ज आहे. गळीत हंगाम दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये उत्पादित केलेल्या साखर आणि इतर पदार्थापासून मिळालेले उत्पन्नापैकी बँकेचे धोरण आणि अटींनुसार कर्ज खाती एकशे एकोणनव्वद कोटी रुपये कर्ज भरणे असताना सदर रकमेचा स्वव्यवहारात वापरून विश्वासघात केला आहे, तसेच बँकेची फसवणूक केली आहे. म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळावर चारशे वीस सारखा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. अभिजीत पाटील यांच्याकडे साखर कारखाना येण्यापूर्वी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कर्ज घेण्यात आलं होतं. अभिजीत पाटील यांच्या संचालक मंडळाने एकही रुपया कर्ज घेतले नसल्याचे अभिजीत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं होतं. भालके यांच्या कार्यकाळात साखर कारखाना हा दोन वेळा बंद ठेवावा लागला होता. कारखान्याची जप्तीची नोटीस देखील बजावण्यात आली होती. मात्र अभिजीत पाटील यांच्याकडे कारखाना आल्यानंतर सलग दोन वर्ष चांगल्या पद्धतीनं गाळप केलं आहे. शेतकऱ्याच्या ऊसाची बिलं त्यांनी दिली आहेत. असे असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन आणि सर्व संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला आहे.